नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगरमध्ये लव ट्रायंगल मधून एका तरुणाची धारदार शस्त्राने भोसकून हत्या करण्यात आली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथे हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. घटनेच्या दिवशी विशाल गोसावी, ऋषिकेश धनगर आणि आकाश धनगर हे तिघेही हनुमान मंदिराचं दर्शन घेऊन आले होते. यानंतर तिघेही दारू पार्टीसाठी बसले. दारूच्या नशेत असताना एकाच मुलीवरील प्रेमावरून त्यांच्यात जोरदार वाद सुरू झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की ऋषिकेशने त्याच्या भाऊ आकाशच्या मदतीने धारदार चाकूने भोसकून विशालची हत्या केली आहे. चोवीस वर्षीय विशाल गोसावी घरी न आल्याने त्याच्या कुटुंबियांनी बेपत्ता असल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी या घटनेचा तपास घेतला असता शेवटच्या वेळी विशाल हा ऋषिकेश धनगर याच्यासोबत असल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांनी ऋषिकेशला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता ऋषिकेशने आपल्या लहान भावाच्या म्हणजेच आकाश धनगरच्या मदतीने विशालला संपवल्याची धक्कादायक कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली. हत्येसाठी वापरण्यात आलेली कारही पोलिसांनी जप्त केली आहे.
अ, मी D Y S P Subhash Dhawale, Muktainagar. तर मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला काल एक इसम विशाल गणेशगीर गोसावी, वय चोवीस वर्ष, हे हरवल्याची तक्रार त्याच्या नातेवाईकाने दिली होती. मग ती तक्रार आम्ही आमचे पोलीस हवालदार सुरवाडे यांच्याकडे दिली होती. मग सुरवाडे यांनी चौकशी करत असताना लक्षात आलं की तो दुपारी त्याचा एक मित्र आहे ऋषिकेश आत्माराम धनगर याच्यासोबत होता. मग त्या ऋषिकेश आत्माराम धनगरला बोलावण्यात आलं, त्याच्याकडे विश्वासात घेऊन तपास केला. चौकशी करता करता त्याने सांगितलं की मी आणि माझा भाऊ आणि तसेच हा जो हरवलेला इसम आहे विशाल गोसावी, आम्ही शिरसाळ्याच्या ग हनुमान मंदिराला गेलो होतो. आल्यानंतर आम्ही तिथे दारू प्यायला बसलो होतो आणि तिथे झालेल्या भांडणामध्ये आम्ही चाकूने वार करून त्याला मारलेला आहे.
दुसरं आरोपीचं नाव काय सांगितलं सर?
दुसरा आरोपी त्याचा भाऊच आहे, आकाश आत्माराम धनगर आहे. तर मग हा ही घटना घडलेली आहे आर आर कॉलनी आहे, म्हणजे मुक्ताईनगर बोदवड रोडवर, त्या रु वृंदावन हॉटेलच्या अगोदर, तर तिथे तर तिथे मोकळी गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये ते दारू प्यायला बसले होते.
आणि घ ही घटना नेमकी कुठे घडली? ओके. आणि म्हणजे.
सर, आरोपी अटकेत आहे का?
आरोपी ताब्यात आहेत, गुन्हा दाखल करायची कार्यवाही चालू आहे. मग आम्हाला ही माहिती मिळाल्यानंतर तो खरं सांगतोय की खोटं सांगतोय, मग आम्ही दोन पंचांना बोलावलं आणि आम्ही सर्व गेलो आणि ते तिथं मृतदेह मिळून आलेला आहे. त्याच्यामुळे आता पंचनामा आमचं काम केलेलं आहे, पंचनाम्याचं आता गुन्हा दाखल करायचं काम चालू आहे.
नक्की कशामुळे घटना घडली, काही आरोपींनी काही सांगितलं?
घटना यांचं काहीतरी एका मुलीवर प्रेम प्रकरण होतं, परंतु सविस्तर माहिती अजून आमच्याकडे पोहोचली पोहोचलेली नाही, पण प्रेम प्रकरणातून हे झालेलं आहे एवढं नक्की आहे.
ठीक.
मुक्ताईनगरमध्ये नगरपंचायतच्या निवडणुका लागलेल्या, आपण जनतेला कसं आवाहन कराल सर?
नाही, हे जो प्रकार झालेला आहे हा वैयक्तिक भांडणातून झालेला प्रकार आहे. यामध्ये कुठलंही राजकारण नाही, कुठलाही पक्ष नाही, वैयक्तिक फक्त मुला मुलांचे एका प्रेम प्रकरणातून झालेलं भांडण आहे. त्याच्यामुळे आरोपी ताब्यात आहेत, त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई, कठोर कायदेशीर कारवाई पोलीस करणार आहेत. त्यामुळे त्याच्यामुळे जनतेने याच्यामध्ये अजिबात तणाव घेण्याची गरज नाही आणि काय म्हणतात ना, शांतता राखण्याची विनंती आहे.
शांतता. अफवांवर विश्वास.
चोवीस वर्षीय तरुण विशाल गोसावी यांच्या हत्या प्रकरणी दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांची कसून चौकशी केली जात आहे. या प्रकरणात चौकशी दरम्यान कोणती धक्कादायक माहिती पुढे येते हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.